नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
वार कुंडाणे येथील नवनाथ महाराजांचे निस्सीम भक्त, उद्योजक व सामाजिक धार्मिक कामात मदत करणारे धर्मवीर गौरव भाऊ जगताप यांनी धुळे तालुक्यातील वार येथे साकारलेल्या भव्य नवनाथ मंदिरासाठी तब्बल 15 मूर्तींची भेट दिली. यात नवनाथ महाराजांची 9 मूर्ती, श्रीदत्त मूर्ती, गणपती, ज्वालादेवी, भैरवनाथ महादेवाची पिंड आणि नंदीचा समावेश आहे. आज सकाळी 10 वाजता प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला, तर संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान हबप इंदोरीकर महाराज यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. वार या गावाला 400 वर्षापासून छोटेसे मंदिर होते. 7 दिवसापासून भैरवनाथ सप्ताह सुरू होता. ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांनी या मंदिरासाठी मोठे योगदान देऊन मोठी मदत केली आहे. आज सर्व मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. त्यानंतर महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात आले. तसेच संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तन कार्यक्रम आयोजित केला आहे, असे वार येथील ग्रामस्थ संतोष वाघ यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधून आवाहन केले आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संतोष वाघ, राहणार वार कुंडाणे. आमच्या गावात गौतमगिरी बाबा यांची समाधी आहे. साधारण 400 वर्षापूर्वीची समाधी आहे. त्या ठिकाणी एक छोटंसं दगडापासून बनवलेलं मंदिर होतं. त्यानंतर आमच्या गावातून सदर ठिकाणी 7 वर्षापासून हरिनाम सप्ताह धर्मनाथ बीज उत्सव निमित्त 7 दिवस चालत असतो. आता आमच्या गावकऱ्यांच्या सहकार्याने तसेच माननीय आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या सहकार्याने त्यांच्या निधीतून आम्हाला.